श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात हे अनेक वेळा ऐकले आहे, जसे पेरता तसे कापता येईल. ही केवळ एक म्हण नाही, हे विश्वाची एक अटल नियम आहे. कदाचित एखाद्या वृद्धाने आपल्याला ते समजावून सांगितले असेल किंवा कदाचित हे शब्द एखाद्या कठीण काळात आपल्या मनात उत्स्फूर्तपणे घुमले असतील. पण तुम्ही कधी त्याबद्दल खोलवर विचार करायला थांबला आहात का? विश्वाचा एक साधा पण शक्तिशाली नियम आहे. तुम्ही या जगाला जे काही द्याल ते तुमच्याकडे परत येईल आणि तेही अनेक पटीने वाढेल. हा नियम धर्म किंवा पुस्तक नाही. हा आपल्या प्रत्येक विचारासोबत, प्रत्येक भावनांसोबत, प्रत्येक शब्दासोबत आणि प्रत्येक कृतीसोबत वाहणाऱ्या ऊर्जेचा नियम आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याला मनापासून आशीर्वाद देता तेव्हा तो आशीर्वाद परत येतो आणि तुमच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आशीर्वाद बनतो. आणि जेव्हा तुम्ही एखाद्याबद्दल वाईट विचार करता तेव्हा ती नकारात्मकता तुमच्याकडे परत येते. कल्पना करा की तुम्ही रस्त्यावर एका अनोळखी व्यक्तीकडे हसता, दुसरी व्यक्ती परत हसते. क्षणभर त्यांचे हृदय उजळून जाते. कदाचित तोच प्रकाश दुसऱ्याला दयाळू होण्यास प्रेरित करेल. हे छोटेसे हास्य एका लाटेत रूपांतरित होते आणि मग एके दिवशी जेव्हा तुम्ही थकलेले असता तेव्हा तुम्हाला तेच हास्य एका अनोळखी व्यक्तीच्या चेहऱ्यावर परत येते. हा ऊर्जेचा प्रवाह आहे. तुम्ही जी ऊर्जा पाठवता तीच विश्व परत करते. पण आपण मानव आहोत. आपण लवकर निराश होतो. आपण म्हणतो, मी चांगले काम करत आहे, मी कठोर परिश्रम करत आहे, मला अजूनही परिणाम का दिसत नाहीत? सत्य हे आहे की विश्वातील काहीही वाया जात नाही. हो, त्याचे स्वतःचे गणित असते, त्याचा स्वतःचा वेळ असतो, पण त्याचे गणित अचूक असते. तुम्ही जे काही बीज पेरता ते नक्कीच उगवतील, जरी उशिरा का झाले तरी. प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक शब्द हे बीज आहेत आणि ते आपले भविष्य घडवतात. तुम्ही विश्वाचा विचार रेडिओ स्टेशनसारख्या करू शकता. तुम्ही ज्या वारंवारतेवर स्वतःला ट्यून करता ते संगीत तुम्हाला ऐकू येते. जर तुम्ही प्रेम, दया आणि कृतज्ञतेच्या वारंवारतेवर जगलात तर त्या भावना तुमच्याकडे अनेक गुणांनी परत येतात. परंतु जर तुम्ही मत्सर, भीती आणि तक्रारीत बुडून राहिलात तर त्या गोष्टी तुमच्या जीवनाचा एक भाग बनतात. म्हणून आपण विचारपूर्वक देणे महत्त्वाचे आहे, मग ते शब्दांद्वारे, हेतूंद्वारे किंवा कृतीद्वारे असो.
या व्हिडिओमध्ये आपल्याला हळूहळू समजेल की हे तत्व आपल्या जीवनाला कसे आकार देते, देण्याची कला कशी आहे. म्हणजेच आपल्या भावना, आपले हेतू आणि आपला दृष्टिकोन आपल्या नातेसंबंधांवर, करिअरवर, आरोग्यावर आणि आपल्या जीवनातील समृद्धीवर परिणाम करतो. हा फक्त एक क्षणभंगूर विचार नाही, हे एक व्यावसायिक सत्य आहे. एकदा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला ते स्वतःच समजेल. हे असे काहीतरी आहे जे जगभरातील अनेक यशस्वी लोकांनी समजून घेतले आहे आणि स्वीकारले आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही झोपता, बोलता किंवा एखाद्यासाठी काहीतरी करता तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा, मी आत्ता जे देत आहे ते मला मिळवायचे आहे का? कारण विश्व विसरत नाही, ते अनेक वेळा परत येते. हा एक सुंदर आणि खोल संदेश आहे. तुमच्याकडे जेवढे आहे तेवढेच बदला. या एका वाक्यात साधेपणा, शहाणपण आणि आयुष्यभराची खरी वाढ आहे. चला ते अधिक खोलवर आणि भावनिकदृष्ट्या एक्सप्लोर करूया. तुमच्याकडे जेवढे आहे तेवढेच बदला. एक साधे वाक्य, पण एक असाधारण विचार. आपण अनेकदा विचार करतो की जेव्हा सर्व काही बदलते तेव्हा आपण शांत राहू. जेव्हा परिस्थिती सुधारते, जेव्हा योग्य वेळ असते, जेव्हा लोक बदलतात तेव्हा आपण काहीतरी चांगले करू. पण सत्य हे आहे की बदल कधीच बाहेरून सुरू होत नाही, तो नेहमीच आतून येतो आणि तोपर्यंतच जोपर्यंत तुम्ही सध्य करू शकता. तुमच्याकडे जे काही आहे ते सुरुवात करण्यासाठी पुरेसे आहे. जर तुमच्याकडे थोडा वेळ असेल तर कोणाचे तरी ऐका. जर तुमच्याकडे जास्त नसेल तर स्मितहास्य करा. जर तुम्ही संपूर्ण जग बदलू शकत नसाल तर स्वतःमधील एक सवय बदला. बदल म्हणजे परिपूर्ण असणे नाही, तर पुढे जाणे होय. दररोज एक लहान पाऊल. तुम्हाला सर्व काही करण्याची गरज नाही, फक्त शक्य तितके करा. जर तुम्ही थकले असाल तर विश्रांती घ्या, पण हार मानू नका. जर तुम्ही तुटलेले असाल तर स्वतःला दुरुस्त करा, पण इतरांना तोडू नका. जर तुम्ही रागावलेले असाल तर शांत राहा, जेणेकरून तुम्ही काहीही चुकीचे बोलू नये. प्रत्येक क्षण एक छोटीशी शांतता घेऊन येतो, जी तुमचे भविष्य घडवू शकते. बदल आवाज करत नाही, हा एक अंतर्गत निर्णय आहे जो हळूहळू जीवन बदलतो. म्हणूनच एके दिवशी सर्व काही बदलणार नाही, पण आजचा थोडासा बदल दीर्घकाळ सर्व काही बदलेल. शक्य तितके बदला. सध्या तुम्ही काहीही मोठे करू शकत नाही असा विचार करून स्वतःला मागे ठेवू नका.
प्रत्येक लहान बदल एक मोठी सुरुवात बनू शकतो. सुरुवात करा. तुमच्याकडे जितका वेळ आहे तितके द्या. तुम्हाला जितके समजेल तितके स्वीकारा. शक्य तितके सहन करा. तुमच्याकडे जितके प्रेम आहे तितके वाटून घ्या. कारण विश्वाचा परिणाम संख्येने नाही तर तुमच्या हेतूंनी होतो. एकत्रित केलेला प्रत्येक छोटासा प्रकाश अंधाराला पराभूत करू शकतो. फक्त तुमची ज्योत तेवत ठेवा, तुमच्याकडे जितके आहे तितके. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात यश, आनंद आणि समृद्धी हवी असेल तर देण्यास सुरुवात करा. पण फक्त देण्याच्या फायद्यासाठी देऊ नका. प्रेमाने द्या, दयाळूपणे द्या, कृतज्ञतेने द्या. कारण विश्व पाहत आहे, ते तुमच्या प्रत्येक भावना, प्रत्येक कंपन अनुभवते आणि तुम्ही जे काही पाठवता ते 100 पटीने तुमच्याकडे परत येते. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या विचारांनी एक आवाज असतो. तुम्ही जे काही विचार करता ते तुमच्या मनापुरते मर्यादित नसते. ते ऊर्जा बनते आणि विश्वात पसरते. तुमचे विचार विश्वाला संदेश असतात. तुमचे शब्द त्या संदेशांचे प्रतिध्वनी बनतात आणि लक्षात ठेवा, विश्व प्रत्येक संदेश ऐकतो. विचारांचा खेळ जीवनाची दिशा ठरवतो. जेव्हा तुम्ही विचार करता, माझ्याकडे काहीही नाही, माझे जीवन कठीण आहे, तेव्हा तुम्ही त्याच अभावाच्या आणि संघर्षाच्या लाटा विश्वाकडे परत पाठवता आणि तीच कमतरता आणि त्याच अडचणी परत येतात. पण जर तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे आवश्यक असलेले सर्व काही आहे, मी दररोज बरा होत आहे, तर तुम्ही समृद्धी आणि संतुलनाच्या लाटा पाठवता आणि तोच आनंद, तीच संधी, तीच उपाय तुमच्या आयुष्यात परत येतो. शब्द हे फक्त आवाज नसतात, ते ऊर्जेचे ठिणगे असतात. जेव्हा कोणी तुम्हाला प्रामाणिकपणे प्रोत्साहन देते तेव्हा तुम्हाला आतून हलके वाटते. पण जेव्हा कोणी तुम्हाला त्रास देत नाही तरीही तुमचे मन जड होते. ही शब्दांची शक्ती आहे. तुमचे शब्द बीज आहेत. जर तुम्ही म्हणाल मी करू शकत नाही, तर तुम्ही अपयशाचे बीज पेरता आणि हळूहळू ती नकारात्मकता तुमची वास्तविकता बनते. पण जर तुम्ही म्हणाल करू शकतो, तर तुम्ही आत्मविश्वासाचे बीज पेरता आणि तो आत्मविश्वास यशात बदलतो. विश्व विनोद आणि गंभीर विनोदात फरक करत नाही. जर तुम्ही वारंवार म्हणाल माझ्याकडे पैसे नाहीत, माझे दुर्दैव आहे, माझे नेहमीच दुर्दैव आहे, माझ्यासोबत वाईट गोष्टी घडतात, तर विश्व त्यांना आदेश म्हणून घेते.
आणि तेच अनुभव तुम्हाला परत करते. पण जर तुम्ही तुमची भाषा बदलली, माझ्याकडे पुरेसे आहेत, माझ्या आयुष्यात चांगल्या संधी येत आहेत, मी दररोज पुढे जात आहे, तर विश्व ती सकारात्मक ऊर्जा पकडते आणि ती वास्तव्य म्हणून परत करते. ऊर्जा कधीही खोटे बोलत नाही. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बनता. तुम्ही जे बोलता तेच तुम्ही जगता. म्हणून आजपासून सुरुवात करा. तुमचे विचार आणि शब्द पुन्हा दिशा द्या. तक्रार करण्याऐवजी धन्यवाद म्हणा. रागाऐवजी प्रेमाने बोला. भीतीऐवजी विश्वास ठेवा. ज्याप्रमाणे रेडिओची वारंवारता बदलल्याने नवीन गाणे वाजते, त्याचप्रमाणे तुमचे विचार बदलल्याने तुमच्या जीवनाचे संगीत बदलते. आता स्वतःला वचन देण्याची वेळ आली आहे. मी माझे विचार जागृत करेन. मी माझ्या शब्दांना प्रकाशात रूपांतरित करेन. मला माहिती आहे की प्रत्येक विचार, प्रत्येक वाक्य विश्वाला एक आज्ञा आहे आणि मी माझ्या आयुष्यात फक्त तेच परत पाठवेन जे मला परत हवे आहे. तुमचे विचार बदला, तुमचे शब्द बदला आणि जग बदलू लागेल. विश्व तुमची ऊर्जा ओळखते. आता तुम्ही कोणती ऊर्जा पाठवायची हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्हाला फक्त वेदना देणारी गोष्ट सोडून द्यायची लागेल. आयुष्यात कधीकधी काही गोष्टी, काही नाती, काही आठवणी आपल्यासोबत राहतात, कारण आपण त्यांना जाऊ देत इच्छित नाही, जरी त्या आपल्याला आतून तोडत असल्या तरी, जरी त्या आपल्याला दररोज थोडेसे विष देत असल्या तरी. परंतु एक गोष्ट समजून घ्या, सोडून देणे म्हणजे हार मानणे नाही. सोडून देणे म्हणजे स्वतःला मुक्त करणे. सोडून देणे हे विश्वाला एक संकेत आहे. जेव्हा तुम्ही म्हणता मला आता हे धरून ठेवायचे नाही, तेव्हा तुम्ही खरं तर विश्वाला एक संदेश पाठवत असता. मी आता तयार आहे. मी आता रिकामा आहे. माझ्याकडे नवीन गोष्टी स्वीकारण्यासाठी जागा आहे. आणि तेव्हाच विश्व तुमचे जीवन नवीन गोष्टींनी भरू लागते. नकारात्मकतेला धरून ठेवणे हे स्वतःवर अन्याय आहे. तुम्ही ओझे असलेले दार उघडू शकता का याचा विचार करा. जोपर्यंत तुम्ही वेदना, तक्रारी, राग आणि भीतीला धरून ठेवता तोपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीही नवीन येऊ शकत नाही. म्हणून आजपासून निर्णय घ्या, मी आता नकारात्मकतेला धरून ठेवणार नाही. मी ते जाऊ देईन. तुम्ही ओझे सोडताच ऊर्जेचा प्रवाह पुन्हा सुरू होतो. तुमचे हृदय हलके होते, तुमचे विचार स्पष्ट होतात आणि नवीन प्रकाश, नवीन संधी आणि नवीन आनंद हळूहळू तुमच्या आयुष्यात येऊ लागतात. सोडून देणे म्हणजे कमकुवतपणा नाही.
ती शक्ती आहे जी तुम्हाला स्वतःशी जोडते. तुम्ही स्वतःला जितके जास्त रिकामे कराल तितकेच विश्व तुम्हाला भरून टाकेल. म्हणून स्वतःला विचारा, मी अशा गोष्टीला धरून आहे का जे सोडून देणे चांगले होईल? जर तसे असेल तर आता ते सोडून देण्याची आणि पुढे जाण्याची वेळ आली आहे. स्वतःसाठी शांती शोधण्याची. तुम्ही जे पेरता ते परत येईल. जेव्हा तुम्ही चांगुलपणाचे बीज पेरता तेव्हा ते लवकरच किंवा नंतर मदत, संधी किंवा अज्ञात आशीर्वादाच्या रूपात नक्कीच परत येईल. वाईटालाही हेच लागू होते. जर तुम्ही जाणून बुजून एखाद्याला दुखावले, जर तुम्ही एखाद्याला खाली खेचून वर आणण्याचा प्रयत्न केला तर ते देखील एक बीज बनते आणि परत येते. कदाचित जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त तुटलेले वाटते, कर्माचा नियम तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तो तुम्हाला इशारा देण्यासाठी आहे. कारण जेव्हा तुम्हाला समजते की प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो, तेव्हा तुम्ही विचारपूर्वक जगू लागता. तुमचा राग जबाबदारीसोबत येतो. तुमची मदतही जाणीवेसह मिळते. कोणताही तारा किंवा ग्रह तुमचे नशीब ठरत नाही. तुमची कृती तुमचे नशीब घडवते. आता विश्वाचा पहिला नियम सोपा आणि स्पष्ट आहे. तुम्ही जे काही देता ते 100 पट परत येईल. तुमचे विचार, तुमचे शब्द, तुमची कृती सर्व ऊर्जेचे बीज आहे. आज तुम्ही जे पेरता ते उद्या तुम्हाला मिळेल, आनंदाच्या स्वरूपात असो वा पश्चातापाच्या स्वरूपात. म्हणून आजच संकल्प करा, मी चांगले बीज पेरेन, मी माझे शब्द स्पष्ट ठेवेन, मी माझे विचार सकारात्मक ठेवेन, मी माझ्या कृती प्रेम आणि करुणेने भरेन, कारण मला माहिती आहे की मी जे पाठवतो ते परत येईल. तरीही कधीकधी शंका मनात घर करतात. माझ्या कष्टाचे फळ मिळेल का? माझ्या प्रार्थना ऐकल्या जातात का? माझे स्वप्न खरे होईल का? हे प्रश्न स्वाभाविक आहेत, पण लक्षात ठेवा, शंका आपली ऊर्जा कमकुवत करते आणि जेव्हा तुम्ही गोंधळलेले असता तेव्हा विश्वालाही स्पष्ट ऐकू येत नाही. ज्याप्रमाणे शेतकरी बियाणे पेरल्यानंतर दररोज माती खोदत नाही, त्याला माहिती आहे की बियाण्याला वेळ, अंधार, सूर्यप्रकाश आणि पाणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुमची चांगली कृत्ये विश्वात पेरलेली बियाणे आहेत. आता फळ देण्यासाठी त्यांना तुमच्या श्रद्धेच्या सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे. जेव्हा तुम्ही म्हणता कदाचित मला ते मिळेल, तेव्हा विश्व उत्तर देते कदाचित. पण जेव्हा तुम्ही मनापासून म्हणता मला ते मिळेल, मी तयार आहे, तेव्हा विश्व म्हणते घे, ते तुमचे आहे. पण लक्षात ठेवा, ऊर्जा कधीही खोटे बोलत नाही. तुम्ही जे पाठवता ते परत येते. म्हणून तुमचे विचार, तुमचे शब्द आणि तुमची कृती अशी बनवा की जेव्हा ते परत येतात तेव्हा ते आशीर्वाद, संधी आणि सांत्वन म्हणून परत येतात, ओझे, पश्चाताप आणि वेदना म्हणून नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.